जय शिवराय मित्रांनो, कशा सुशा गात ना. तर आज आपण जाणार आहे हरिश्चंद्रगड एक्सप्लोअर करण्यासाठी. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही हरिश्चंद्रगडला कसं यायचं आणि जर तुम्ही इथे येत असाल रात्री स्टे वगैरे करायचे, सगळे डिटेल व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण ट्रॅक करणार आहे रात्री, तर डायरेक्ट भेटूया आपण आता रात्रीच. मित्रांनो सिक्स थर्टी सेवन झालेत बघा आणि आम्ही इथं स्टे केलेला आहे हॉटेल हरी हरिश्चंद्रगडच्या पायथ्याशी. तर आणि इथं आम्ही टेंट बुक केलं आहे पाचशे रुपये आणि सेवन फॉर्टी, त्यात जेवण वगैरे सगळं इन्क्लूड आहे. तर तुम्हाला टेंट दाखवतो. सो गाईज फाय हंड्रेडचा टेंट आहे आणि सेवन फॉर्टी टोटल आहे, त्यामध्ये जेवण वगैरे इन्क्लूड आहे. तर तुम्हाला टेंट दाखवतो मी, हा बघा. तर हा टेंट आहे, त्यामध्ये आमचा भाऊ हे बघा मच्छर असतील म्हणून बंद करून बसलेला आहे बघा. काय रे मच्छर चावायला का तुला? झोप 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 झोप. त्याच्यामध्ये बघा चार जण आरामात राहू शकते, एवढा स्पेस आहे बघा. तर मित्रांनो थोड्या वेळात आम्ही जेवू, त्याच्यानंतर आमचा प्लॅन आहे की अर्ली मॉर्निंग चार वाजता इथून निघू आणि चारच्या नंतर आराम दोन तास लागणार आपल्याला हरिश्चंद्रगडच्या टॉपला पोहोचण्यासाठी. मित्रांनो सकाळचे वाजले चार आणि आपण ट्रॅकला सुरू केलेलं आहे. टेंट इथंच आहे, बाईक वगैरे पाचने गावामध्ये आम्ही पार्क केलेलं आहे. तर इथं प सातशे रुपये आमचं झालं आहे टोटल खाणं आणि टेंट सकट. तर आता चार वाजता सकाळी ह्या धुक्यामध्ये आणि काळोखात आपण ट्रॅक करणार आहे. I think दोन तास लागणार आहेत आपल्याला हरिश्चंद्रगडवरती पोहोचण्यासाठी. I don't know कसं काय होणार आहे, पण मोबाईलच्या टॉर्चवरून आपण आता हे जाणार आहे. तर भेटू डायरेक्ट मध्ये मध्ये जर व्ह्यू भेटेल तर, कारण काळोखात मला शूटिंग करायला भेटलं तर डायरेक्ट आपण वरती फोर्टवरतीच भेटू. मित्रांनो सकाळच्या चार वाजता थंडीच्या माहोलमध्ये आपण ट्रॅक सुरू केला आहे. पूर्ण खंगाड एकदम काळोख आहे, किट्ट काळोख, काय दिसेना. जर टॉर्च नसेल तर वांदे होऊन जातील आपले. तर ह्या काळोखात आपण जातोय वरती, बघू आता आपण किती वाजता पोहोचतो. चारला स्टार्ट केलं आहे आपण. मित्रांनो आपण पोहोचतोय हरिश्चंद्रगडच्या गेटजवळ. हे बघा, हे इथली एंट्रन्स. आता काळोखा तुम्हाला दिसणार आहे का माहीत नाही, पण ही बघा ही आहे ती एंट्रन्स आणि आपण आता ह्या एंट्रन्समधून जाणार आहे. आपल्याला काही दिसेना, पण जागोजागी बघा इथं हे रिबीनच फॉलो करत चाललो आहे आम्ही. जागोजागी झाडावरती रिबीन दिले, कारण काळोखात ना काही समजेना झालं आहे की एक्झॅक्टली जायचं कुठे. सगळ्या वाटा ना सेमच वाटत आहेत आणि फुल कन्फ्युजिंग आहे. जर तुम्ही इथे येत असाल तर दोघं नको, I think एक ग्रुप या ग्रुपने कसं जरा रूट्स सांगायला किंवा ओळखायला बरं पडतं. पण आम्ही त्या सोलो दोघं जण चाललो आहे, त्या कारण थोडंसं कन्फ्यूज व्हायला आहे, कारण फुल काळोखातून बघू शकता. जर टॉर्च बंद केली ना, हे बघा मित्रांनो खूप थंडी वाजते, त्यासाठी आता टोपी आणि रुमाल वगैरे बांधलेला आहे. तर तुम्हाला आता एक दाखवतो मस्तपैकी. I think पंधरा वीस मिनिटं झाले आम्ही ट्रॅक करून आणि काळोखात ना इथं आलो बघा.
ह्या दगडावरती बघा, ह्या दगडावरती बघा मस्त चित्ताचं एक हे काढलेलं आहे फोटो. आम्ही आलो मस्त आहे असं एक टॉर्च मारली इकडं, दोन मिनिटं सगळे दांदळून गेले आमची, एवढं खतरनाक दिसत होतं, लाईटीमध्ये मस्त चमकलं. आणि ह्या भेटल्यात आता हरिश्चंद्रगडच्या ह्या स्टेप्स. हे बघा, या स्टेप्सवरून आता वरती जायचं, दोन स्टेप्स आहेत बघा आपल्याला, तर या स्टेप्सवरून वरती जायचं आहे. आणि स्टेप्सच्या वरून हे बघा मस्त चांदणं दिसतंय बघा रात्रीचं, दिसत आहे का माहित नाही काळोखात, पण खूप भारी बघायला वाटतंय रात्रीचं. जर तुम्ही ट्रॅक करत असाल हा एक्सपिरियन्स नक्की घ्या मित्रांनो. मित्रांनो जसं आपण ते ओढ्याचं तळावर पाणी काढल्यानंतर हे बघा इथे एक स्टेप्स दिसते, त्या स्टँडने आपल्याला जायचं आहे. रस्ता तुम्ही चुकू शकता आणि खूप घनदाट काळोख आहे, काळ काहीच कळत नाही, किट्ट काळोख, दोन तीन तर वाटा आम्ही चुकलेलो आहे. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही सोलो किंवा ग्रुपसोबत येत असाल तर जागोजागी साईन वगैरे दिलं आहे, एक एक जागेवरती साईन नाही, त्या कारण थोडं कन्फ्यूज होत असतं, पण तुम्ही ग्रुपनीच या माझ्या मते रात्री ट्रॅक करत असाल तर. तर आपल्याला इथं बेळगावचं एक खूप मोठी ग्रुप भेटले तीस जणांची, त्यांच्यासोबत हा ट्रॅक करणार आपण. मित्रांनो खूप काळोख असल्याने ना तुम्हाला मी इथला व्ह्यू दाखवू शकत नाही, तर मध्ये मध्ये कॅमेरा चेंज होणार आहे आणि आपण सकाळी जाणार आहे. सकाळी तुम्हाला दाखवणार आहे इथं काय आहे, सगळं कारवीने भरलेला हरिश्चंद्रगड दाखवणार आहे आणि कुठं जायचं एक्झॅक्टली रूट वगैरे थोडं कन्फ्यूज होणार आहे, त्यासाठी मध्ये मध्ये तुम्हाला अर्ली मॉर्निंग शॉर्ट्स असणार आहे. चला मग मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत बघा, दिसत का माहीत नाही पण मला साडेपाच वाजलेले आहेत आणि आपण ऑलमोस्ट वरती टॉपला पोहोचलो आहे. इथून अर्धा एक तास लागणार आपला कोकणला पोहोचण्यासाठी. राईट साईडला गेलं आपण कोकणकडा आणि जर सरळ स्ट्रेट गेलो तर आपण हरिश्चंद्रगडला पोहोचणार. तर इथं जर असं बिस्किट वगैरे दिसते का माहित नाही, बिस्किट वगैरे खातोय आणि मग इथून स्टार्ट करणार ट्रॅक. जर फ्लॅश बंद केले तर बघा हा इथला ॲक्च्युअल सिच्युएशन आहे, इथली ॲक्च्युअल सिच्युएशन किती काळोख आहे. तर जर तुम्ही night trek वगैरे करत असाल तर गडावरती खाण्याची सोय आहे. I think वरती मला एक स्टॉल दिसते, लाईट पेटलेलं आहे, तर तिथं तुम्हाला पोहे वगैरे काय असेल ते भेटून जाईल, मलाही माहीत नाही, पण लाईट दिसते वरती. सो बघू आणि का आता ट्रॅकला सुरुवात करूया. मित्रांनो मी आता गडावरती पोहोचलो आणि इथं हे विशाल अशा लेणे आहेत. तर मित्रांनो आता आपण चाललो तारामती टॉपला आणि इथं बघू शकता रात्रीच्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे. खूप घनदाट जंगल आहे यार, त्याच्यात आता कन्फ्यूज झालं की आम्ही बरोबर चाललो का नाही, पण मॅप आणि थोडंसं रस्ते इकडे घेऊन चालले, त्यासाठी चाललो आम्ही ह्या डायरेक्शनला. नाही बॅक टू चल, खूप डीप चाललो आपण,
लय खाली
कारण एवढं होऊ शकत नाही. मच्छा चल लवकर. मित्रांनो सकाळचे वाजलेले आहे सहा आणि आपण चाललो आहे कोकणकडेकडं. तर सूर्योदय होतोय तारामतीकडून, पण तारामतीला आपण जात होतो पण आपल्याला वाटच भेटली नाही. तीन चार वाटा होत्या, त्या पण कन्फ्युजिंग वाटा होत्या, त्या कारणाने आम्ही स्किप केलेलं.
हे बघा मित्रांनो, सकाळचे सहा झालेले आहेत आणि इकडं सूर्योदय होतोय बघा. सूर्योदय सोडून आपण चाललेलो आहे ह्या डायरेक्शनला कोकणकडा बघायला. तर मला काय वाटत नाही की आपल्याला सकाळ सकाळी काय असा भन्नाट व्ह्यू भेटणार आहे, कारण मला धुकंच दिसत नाही असा विषय. तर ह्या साईडला कोकणकडा हा इथला एन्व्हायरमेंट आहे, तर टेंट वगैरे घेतात, तर पाचशे रुपयात होऊन जाईल जर तुम्ही येत असाल तर. आणि अगोदर तुम्ही बुकिंग करू शकता, मी नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर मित्रांनो, अडीच तासाच्या नंतर सकाळचे साडेसहा वाजले आपण पोहोचलो कोकणकडा. मित्रांनो, माझ्या मागचा व्ह्यू बघा काय भन्नाट असा दिसतोय. सकाळी आलतो आपण, आपण एक्सपेक्ट केलं इथं धुकं वगैरे असणार आहे, पण आपल्याला धुकं नाही, पण हा भन्नाट सह्याद्रीचा एक नंबरचा व्ह्यू भेटलेला आहे. तर आपल्या तिथं जाऊया, तिथून कोकणकडा कसा बघतात ॲक्च्युअली, कारण उभं राहून आपण कोकणकडा बघू शकत नाही, त्यासाठी थोडं झोपावं लागून बघावं लागतं. तर ते तुम्हाला एकदम खोल रे असा कर्व आहे बघा. जर तुम्ही ह्या हरिश्चंद्रगडला येत असाल तर असा नक्की बघा, एक नंबरचा व्ह्यू भेटणार आहे. बघून खूपच दादरून राहिले मला. तर तुम्हाला आता खालचा पोर्शन दाखवतो एक्झॅक्टली कसा आहे. पाच गावातून आपण ट्रॅक स्टार्ट केला होता सकाळी चार वाजता, चार ते आपण इथं साडेसहा वाजता गडाच्या वरती पोहोचलो होतो. तर एक्सपिरियन्स खूपच चांगला होता, काळोखात ट्रॅक केला, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं तारामतीला, पण काळोख खूप होता आणि वाटाही कन्फ्युजिंग होतं, त्या कारणाने आम्ही तिथं गेलो नाही. तर डायरेक्ट आपण आलो कोकणकडा एक्सप्लोर करण्यासाठी. कोकणकडाचा माझ्या मागचा व्ह्यू बघू शकता, खूपच भन्नाटच आहे. मित्रांनो, खरंच खरंच खूपच थरारक अनुभव आहे. जर तुम्ही कोकणकडा एक्सप्लोर करत असाल तर नक्की एक्सप्लोर करा. मित्रांनो, पाचनई गावातून आपण इथं वरती आलो, आपल्याला अडीच तास लागले खालून. तो ट्रॅक आम्ही रात्री सुरू केला होता चार वाजता, सकाळी I think आम्ही साडेपाच वाजता पोहोचलो होतो इथं. आम्ही साडेसहा सात असे वाजले होते, तुम्हाला माहीत असेल एक्झॅक्टली. तर तिथं पोहोचलो, तिथून नंतर हा व्ह्यू भन्नाट. आम्हाला जायचं होतं सनराईज बघण्यासाठी, पण खूपच काळोख होता, म्हणजे आम्ही साडेपाचच्या आसपास आलतो आणि पूर्ण घनदाट जंगल, तिथं छोटासा पॅसेज होता, पण जमलं नाही आम्हाला तारामती जायला. तर आम्ही डिसाईड केलं की आता ते येऊ कोकणकडा एक्सप्लोर करू. मित्रांनो, माझ्या ह्या साईडला आहे कोकणकडा. तर आपण आता जाणार आहे केदारेश्वर मंदिर एक्सप्लोर करण्यासाठी. केदारेश्वर मंदिराच्या तिथून नंतर अजून एक मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर डायरेक्ट आपण तिथंच भेटू. अरे बघा मित्रांनो, सनराईज झालेला आहे. सनराईज होऊन साडेसात वाजलेले आहेत. तर आपण मिस केलेला, तारामतीला जायचं होतं आपल्याला, पण काही जमलं नाही, खूप काळ होता.
आपण मित्रांनो हा कारवीच्या झाडामध्ये मस्त सगळी कारवीची झाडं झाडं आणि खालती पडलेली ही फुलं, हे बघा दोन्ही साईडला बघाल तर मित्रांनो कारवीची झाडं आठ वर्षातून एकदा भरलेली फ्लावर्स हरिश्चंद्रगडामध्ये दिसतात तुम्हाला. हे I think थोडं महिना असणार आहे, त्याच्यानंतर हे सगळे व्हॅनिश होणार आहेत. तर लवकरच लवकर तुम्ही हरिश्चंद्रगडला भेट द्या. मित्रांनो खालती आहे केदारेश्वर मंदिर, त्याच्या समोर जर तुम्ही बघा तर हे आहे गणपती बाप्पाचे मंदिर. आतमध्ये जाऊया आपण, बाप्पाची समोरच आपल्याला मूर्ती दिसत आहे. आणि जर वरती स्ट्रक्चर बघा तर हे बघा, हे स्ट्रक्चर बघून ना मला जेजुरीची आठवण आली. जर तुम्ही जेजुरीमध्ये गेला असाल ना तर कधी जेव्हा तुम्ही आतमध्ये जाणार तेव्हा हे बघा, हे वरती कमान दिसेल तुम्हाला. आणि आहे हे रिस्की वाटतंय थोडंसं, कारण बघू शकता ते दगड लावलेलं आहे, त्याच्यावरती हे दगड आहेत. मित्रांनो जर तुम्ही हरिश्चंद्रगड येत असाल तर हे हरिश्चंद्रेश्वर मंदिर नक्की विजिट करा, कारण हे जे आहे ना पूर्ण कातळ होता, त्या कातळा कोरून तेच हे कातळ जे दगड असेल त्याच दगडाने या मंदिराची रचना केलेली आहे. तर जर तुम्ही केदारेश्वर मंदिर येत असाल तर केदारेश्वर मंदिर इथे एक ड्रॉइंग केलेलं आहे बघा, खूप भारी वाटते इथे बघण्यासाठी. आणि समोर आहे बाप्पाची ही मूर्ती. जर तुम्ही या साईडचा अँगल बघाल तर इथून जो व्ह्यू दिसतो ना तोच इथे दाखवलेला आहे. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे केदारेश्वर मंदिर. हे बघा अखंड कातळामध्ये हे कोरलेली लेणी आणि आतमध्ये आहे महादेवाचं शिवलिंग. तर मित्रांनो वरती लेण्या आहेत, तर तिथे जाऊ आणि तिथून बघू कशा आहेत ते लेण्या. का रात्री काळोख होता त्या कारणाने आपल्याला बघायला भेटलं नाही. आता चला परत जाऊ. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय त्या लेण्याजवळ, तर आतमध्ये जाऊया. आतमध्ये तर खूप विशाल दिसते. तर आतमध्ये मित्रांनो हे आहे ते आतलं विशाल प्लेस. जर तुम्ही लोहगडला गेला असाल, लोहगडला जे लक्ष्मी कोठी आहे सेमच आहे, आतमध्ये कातळामध्ये कोरलेलं. त्याच्यानंतर आतमध्ये दोन असे पॅसेज आहे, तर तिथे जाऊ शकत नाही आतमध्ये, कारण म्हणजे तर आपण आत्ता जाऊ शकतो, त्याच्यापुढे आपण जाऊ शकत नाही, कारण आतमध्ये दोनच खोल्या आहेत, पण खूप काळोख आहे, त्या कारणाने आपण जात नाही आतमध्ये. मित्रांनो दोन खोल्या बघितल्या, एक त्या साईडला आणि एक दुसऱ्या साईडचा. तर जर तुम्ही ह्या साईडला बघा ही विशाल अशी गणपती बाप्पाची इथे मूर्ती स्थापना केलेली आहे. हे I think एक सगळी कातामध्ये कोरलेलं आहे. बघा, हा पूर्ण मोठा काताचा खडक होता, त्याच्यामध्ये नुसत्या दोन लेण्या केल्या, एक ह्या साईडला आहे आणि त्या साईड आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आणि जसं आपण आतमध्ये येणार, आरामात पंधरा वीस जण झोपू शकतात एवढा मोठा स्पेस आहे. इथे कॅम्पिंग वगैरे तुम्ही करू शकता जर इथे येत असाल तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरिश्चंद्रगड एक्सप्लोअर केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. शेवटचं म्हणजे भावा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ताकी असलेच भन्नाट आणि ॲडव्हेंचर्स ब्लॉगचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर मित्रांनो, भेटू असल्याच कुठल्या तरी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.